बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मुंबईत मराठी भाषा भवन उभं राहत आहे. तसंच कोकणात मालवणी भाषा भवन उभारू यासाठी तुम्ही सहकार्य करा, कोकणातला कोणताही जिल्हा निवडा असं आवाहन साहित्य संमेलनात मंत्री नितेश राणे यांनी केलंय. पाहूयात.
मुंबईमध्ये आपण मराठी भाषा दिवस, मराठी भाषा भवन बांधतोय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आपल्या कोकण साहित्य संमेलनाच्या टीमचा फार मोठा सहभाग आहे, योगदान आहे, हे आवर्जून उल्लेख करतो. पण आपल्या मुंबईमध्ये मराठी भाषा भवन बांधलं जात आहे मरीन ड्राईव्हवर. काय नाही, आपण सगळेजण एकत्र येऊ, जे काय आपल्या मधु मंगेश कर्णिकजीने जे काही चळवळ सुरू केली त्याचा पुढचा टप्पा म्हणून आपण आपल्या कोकणामध्ये जिल्हा तुम्ही ठरवा, मी काय सगळं सिंधुदुर्गात मागणार नाही, जिल्हा तुम्ही ठरवा, पण पूर्ण आपल्या कोकण पट्ट्यामध्ये कुठेतरी मालवणी भाषा भवन उभारण्याची तयारी आपल्या सगळ्या जणांची झाली पाहिजे. एकत्र येऊ त्या निमित्ताने आपली बोली भाषाचं जतन कसे करता येईल, भावी पिढीला आपली मालवणी भाषा कशी त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल, त्याबद्दल आपण सगळेजण एकत्र येऊ, चर्चा करू. सरकार म्हणून लागलेली जी काही निधी आहे, जे काय पाठिंबा आहे, ज्या काय परवानग्या आहे, मी आणतो. आमच्या दीपक केसरकरजी आहेत, आमचे निलेश राणे साहेब आहेत, साहेब आहेत खासदार म्हणून केंद्राकडे, ते पाठपुरावा करू शकतात. म्हणून आपण आता ह्या 5 वर्षामध्ये मी आपल्याला सांगेन की आपण सगळेजण, गव्हाणकरजी आमचे असतील आणि आमचे सगळ्या जणांना सांगतो, आपल्यावर जबाबदारी फार मोठी आहे. नाहीतर नुसतंच आमच्याकडून अपेक्षा करू नका, आमच्यावर संवाद ठेवा, संवाद वाढवा. आणि संवाद झाल्यानंतर, अपेक्षा ठेवल्यानंतर पण अगर आम्ही लोकांनी काही नाही केलं तर मग पुढच्या साहित्य संमेलनाला हक्काने बोलू नका, मला काही हरकत असणार नाही. पण जबाबदारी खांद्यावर टाका, अपेक्षा व्यक्त करा, बोला नितेश ह्या तुमच्याकडून गोष्टी झाल्या पाहिजे, जिल्ह्याच्या साहित्यिकांसाठी तुम्ही ह्या गोष्टी करा. आता ते आमचे गृहस्थ सांगत होते की साहेब ह्या योग्य वेळी हे पुस्तकांचं जतन झालं नाही तर ह्या पुस्तकांचं काय खरं नाही. ह्या गोष्टी सरकार म्हणून साहित्य संमेलनाचे आपण सगळे एकत्र म्हणून आपण काय करू शकतो यावर चला आपण सगळेजण एकत्र येऊ. मी फक्त ऐकून घेणारापैकी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, मी करून घेणारापैकी आहे आणि मी कारणं फार कमी देतो. एकदा तुम्ही मला सांगितलं तो विषय कसा पूर्ण करून घ्यायचा आहे ना ते तुम्ही मला सांगा. आता आमच्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना त्याचा अनुभव येतोय.
म्हणून तुम्ही त्या गोष्टी माझ्यावर सांगा, नाही हा विषय माझ्या डिक्शनरीमध्ये नाही. म्हणून तुम्ही एकदा सांगितल्यानंतर माझी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी प्रत्येक वर्षामध्ये साहित्य, कोकणाचे साहित्य संमेलन म्हणून आपण काहीतरी नवीन काहीतरी केलेलं आहे, काहीतरी नवीन आपण तिथपर्यंत पोचलेलो आहे असं सांगायला आपल्याला आलं पाहिजे, दाखवायला आलं पाहिजे. प्रेक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण पण आपल्या प्रेक्षकांमध्ये जमलं पाहिजे की नाही जमले पाहिजे. नाही माझ्या जिल्ह्यामध्ये साहित्य संमेलन होत आहे, चल मी वेळ काढून तिथे जातो, असं माझ्या जिल्ह्याच्या तरुणांना पण वाटलं पाहिजे. त्या दिशेने आपण सगळ्या जणांनी काम करायला पाहिजे, काम करायला पाहिजे. नाही तर नुसतं आणून बसवून काय उपयोग नाही. काही लोक नुसतं आणून बसवलेले हे मलाही माहिती आहे, तर मी गेल्यावर ते निघणार आणि बाहेर मला निवेदन देणार, तसं आपल्याला नको. स्पष्ट सांगतो, तसं आपल्याला नको. असा आपल्याला दर्दी लोक पाहिजे, साहित्याला मनापासून प्रेम करणारे पाहिजे आणि ते भावी पिढीमध्ये टाकलं पाहिजे. तर मधु मंगेशकर कर्णिक असतील किंवा पु ल देशपांडे असतील, हे आता माझ्या मुलाला विचारलं तो असं माझ्याकडे चेहऱ्याकडे बघेल जसं काही हे माझे वडीलच नाही. हे इथे आपण कुठेतरी कमी पडतो असं मानणाऱ्यापैकी नाही. आमच्यापर्यंत ठीक आहे, पण टप्प्याटप्प्याने पुढच्या पिढीपर्यंत पण तो विषय गेला पाहिजे. आपले जे साहित्यिक आहेत, जो आपला खरा महाराष्ट्रातला ठेवा आहे, कोकणातला ठेवा आहे, तोही पुढच्या पिढीपर्यंत कसं जाता येईल त्यावर आपण सगळ्या जणांनी काम करायला हवं, एवढी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.